हिंगोलीच्या पुसेगाव येथील कामाच्या चौकशीसाठी नागरिकांचे उपोषण. पुसेगाव ग्रामपंचायतमार्फत 15व्या वित्त आयोगाअंतर्गत कामाच्या चौकशीसाठी नागरिकांनी उपोषण चालू केले. लाखो रुपयांचा गैरवापर झाल्याचा आरोप करत सरपंच व ग्रामसेवकाची चौकशी करावी या मागणीसाठी भारतीय जनसेवेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले असून याची चौकशी करावी या मागणीसाठी डॉक्टर ज्ञानेश्वर धायगुडे, मोहम्मद रिजवान, नूर तांबोळी, संजय अंबोरे यांनी उपोषण सुरू केले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
21 ते 2024 आतापर्यंत केलेल्या कामाची चौकशी वारंवार तक्रार करून केलेली आहे, तरी देखील त्याची चौकशी होत नाही. 15व्या वित्त आयोगातून जेवढी बी कामं झाली त्या कामाचे एस्टिमेटनुसार ते कामं झालेली नाही. तसेच सांडपाणी व्यवस्थापनाच्या 42,33,000 रुपयाच्या कामामध्ये खोटे MBI करून बिलं उचलण्यात आलेली आहे. स्पॉटवर त्या कामाचा काही पत्ता नाही आणि त्या संदर्भात आम्ही 15 ऑगस्ट 2022 रोजी 23 रोजी उपोषणाला बसलो होतो. तेव्हा कलेक्टर साहेबांनी आम्हाला कलेक्टर साहेबाच्या आश्वासनावर आम्ही उठलो, परंतु त्याची कोणतीही दखल किंवा चौकशी झालेली नाही. त्याकरता आम्ही त्या अनुषंगानं क्रांती दिनाच्या निमित्तानं आज रोजी उपोषणाला बसलेलो आहोत.
गावामध्ये काय काय कामं झाले? जल जीवन विहिरी काय त्याचे असं ना काही?
ग्रामपंचायत पुसेगावमध्ये सांडपाणी व्यवस्थापनाच्या व्यतिरिक्त समजा 15 वित्त आयोगाच्या कामात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. काम स्पॉटवर कामाचा पत्ता नाही व खोटे MBI करून बिल उचलण्यात आलेले आहे. एस्टिमेटनुसार कामही झालेले नाही. तसेच ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे गावामध्ये 3-3.5 वर्षाचा कालावधी संपलेला आहे, तरी देखील त्यांनी 3 ग्रामसभा घेतलेल्या आहेत फक्त. तसं पाहिले असता ग्रामपंचायतच्या अधिनियमानुसार वार्षिक 6 ग्रामसभा घेणे आवश्यक असताना तरी देखील त्यांनी 3.5 वर्षामध्ये फक्त 3 ग्रामसभा घेतलेल्या आहेत. व गावात जे व्यक्ती गावात राहत नाही अशा व्यक्तीच्या घरकुलामध्ये फाईल सँक्शन केले आहेत, जे की गावात त्याचा नमुना नंबर नाही किंवा त्याची जागाही नाही, अशा व्यक्तीचे खोटे घरकुलामध्ये नाव टाकलेले आहे.
मागण्या नाही झाल्या तुमचं पुन्हा कसं काय होणार? मागण्या जर राहिल्या तुमचा टप्पा काय होणार दुसरा?
ह्या मागण्यासाठी जर शासनानं कलेक्टर साहेबांनी आमची दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं जनसंसद भारतीय जनसंसदच्या वतीनं हे आमरण उपोषण सुरू ठेवणार आहोत. जोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही आणि दोषीवर कारवाई होणार नाही, सरपंच ग्रामसेवक यांच्यावर कठोर कारवाई करून शासनाच्या पैशाचा जे